लोकसभा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर धनगर समाजाने वेगळी भूमिका घेण्याची आवश्यकता नाही. धनगर आरक्षणाचा मुद्दा टेक्निकल विषय, तो दुरुस्त करू आणि आरक्षणाचा विषय मार्गी लावू. गोपीचंद पडळकर. धनगर आरक्षणाच्या बाबतीत सरकार धनगर समाजाच्या बाजूने आहे, त्यामुळे लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर धनगर समाजाने आता वेगळी भूमिका कोणी घेण्याची आवश्यकता नाही. धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा हा टेक्निकल विषय बनलेला आहे. आरक्षणाबाबतचे सगळे विषय आम्ही दुरुस्त करू आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय आम्ही मार्गी लावू, असा विश्वास भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केला आहे. मिरजमध्ये भाजप अल्पसंख्याक कमिटीच्या महाराष्ट्र प्रदेश सचिव फारुख जमादार यांच्याकडून आयोजित इफ्तार पार्टीला पडळकर यांनी उपस्थिती लाभत मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पडळकर माध्यमांशी बोलत होते. आरक्षणाच्या बाबतीत आमचं जे म्हणणं होतं ते बसवलिंगाप्पा या केसच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये धनगर नावाची जमात अस्तित्वात नाही आहे, तो धनगड, पण आमच्या काही लोकांनी धनगराचे दाखले काढल्यामुळे गोंधळ निर्माण झालेला आहे. त्याची व्हॅलिडिटी रद्द व्हावी असा आमचा प्रयत्न झाला, परंतु ते एक अधिकारी मुद्दामहून रजेवरती गेले. त्याला असे अनेक अंग आहेत, तर सगळे विषय आम्ही दुरुस्त करू आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय आम्ही मार्गी लावू.
समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी सातत्यानं प्रयत्न करतोय. आम्ही हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेमध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला, काही पुरावे आम्ही चांगले तिथे दिले होते. दुर्दैवानं धनगर समाजाचंच एक कुटुंब छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंब्री तालुक्यामध्ये बाबरा नावाचं गाव आहे आणि या बाबरा गावामध्ये एक खिलारे नावाचं एक कुटुंब आहे, त्यांनी धनगडाचे दाखले काढले होते पाच लोकांनी आणि आमची केस याच विषयावरती आमच्या विरोधात गेलेली आहे, डिसमिस केलेली आहे. तर आता महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना मी विश्वासानं सांगतो की राज्य सरकारबरोबर माझं बोलणं झालं, माननीय devendrafadnavis साहेबांच्या सोबत परवा चर्चा झाली. जे बाबरा गावातील जे लोक आहेत की ज्यांनी धनगडाचे दाखले काढलेले आहेत ते रद्द करण्याची प्रक्रिया सरकारच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करू आणि परत सुप्रीम कोर्टात जायचं की पुनर्विचार याचिका ही हायकोर्टामध्ये दाखल करायची, याबद्दल सर्व तज्ज्ञ लोकांशी चर्चा करून आम्ही मार्ग काढू. आमचे जे नेतृत्व करत होते मधु शिंदे साहेब, रिटायर I P S, यांच्याशी आम्ही व्यवस्थितपणे चर्चा करू आणि पुढे जाऊ. आता लोकसभेची निवडणूक आहे तर धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकार धनगर समाजाच्या बाजूने आहे, त्यामुळे यामध्ये वेगळी भूमिका कोणी घेण्याची आवश्यकता नाही. मी सरकारचं विशेष अभिनंदन करेन की धनगर समाजाच्या पाठीशी सातत्यानं सरकार उभा राहतंय. आता हा टेक्निकलच विषय असा निर्माण झाला आमचं जे म्हणणं होतं, बसव लिंगाप्पा या केसच्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये धनगड नावाची जमात अस्तित्वात नाही आहे, तो धनगर आहे, परंतु आमच्याच काही लोकांनी धनगडाचे दाखले काढल्यामुळं काही गोंधळ निर्माण झाला, त्याची व्हॅलिडिटी रद्द व्हावी असाही आमचा प्रयत्न झाला, परंतु ते अधिकारी एक मुद्दाम होऊन रजेवरती गेली. त्याला असे अनेक अंग आहेत, तर ते सगळे विषय आम्ही दुरुस्त करू आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय आम्ही मार्गी लावू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.